नमस्कार, ऑथेंटिक डिशमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर सध्या कैरीचा सीझन सुरू आहे, त्यामुळे घराघरांमध्ये कैरीपासून वेगवेगळे पदार्थ बनवले जातात, जसं की कैरीचं लोणचं, कैरीचा मुरंबा, मेथंबा किंवा कैरीच्या चटणीचे वेगवेगळे प्रकार बनवले जातात. तर आज मी तुमच्यासाठी अशीच एक मस्त आंबट गोड तिखट चवीची चटपटीत अशी कैरीच्या चटणीची रेसिपी घेऊन आलेली आहे. ही कैरीची चटणी तुम्ही सहा महिने फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकता किंवा फ्रीजशिवाय तुम्ही महिना ते दीड महिना ती अगदी व्यवस्थित वापरू शकता. ही कैरीची चटणी चपातीसोबत, पराठ्यासोबत, थालपीठासोबत खायला खूप छान लागते. त्याचबरोबर डाळ भातासोबत सुद्धा तुम्ही ही चटणी तोंडी लावू शकता किंवा वडापाव आणि सँडविचसोबत तुम्ही ती एन्जॉय करू शकता. तर ही मस्त अशी आंबट गोड तिखट चवीची चटपटीत अशी कैरीची चटणी कशी बनवायची ते पाहूयात. तर कैरीची चटणी बनवण्यासाठी इथे बघा मी दोन मध्यम आकाराच्या कच्च्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. कैऱ्या मी पाण्याने दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतल्या आणि त्यानंतर कोरड्या कपड्याने पुसून यांना व्यवस्थित कोरडं करून घेतलेलं आहे. आता कैरी आपल्याला कट करायची तर त्यासाठी सुरुवातीला सुरीने कैरीच्या देठाकडचा भाग काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर पिलरने कैरीची आपल्याला साल काढायची आहे. कैरीची साल काढली की म्हणजे मग चटणी जी आहे ती खायला तुरट लागत नाही, म्हणून आपल्याला कैरीची वरची जी हिरवी साल आहे ती पिलरने बाजूला काढून टाकायची आहे. तर हे बघा, दोन्ही कैऱ्यांवरची हिरवी साल मी पिलरने काढून टाकलेली आहे. आता आपल्याला कैरी कट करून कैरीचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर कैरीचे तुकडे आपल्याला यासाठी करायचे आहेत कारण पुढे जाऊन आपण कैरी शिजवून घेणार आहोत आणि त्यामुळे ती पटकन शिजली जावी यासाठी आपल्याला व्हिडिओमध्ये बघा दाखवल्याप्रमाणे असे छोट्या छोट्या आकाराचे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, दोन्ही कैऱ्या कट करून मी याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. कैरीचे तुकडे करून झाले. आता यानंतर इथे बघा मी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. या कढईमध्ये आपल्याला हे कैरीचे तुकडे काढून घ्यायचे आहेत. तर हे बघा, आपण कट करून घेतलेले कैरीचे तुकडे मी कढईमध्ये काढून घेतले. आता हे शिजण्याकरता मी यामध्ये दीड कप इतकं पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर याला व्यवस्थित हलवून मिक्स करून घेऊ. त्यानंतर मोठ्या गॅसवरती या पाण्याला आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. तर हे बघा, अवघ्या दोन मिनिटात पाण्याला चांगली खळखळून उकळी आलेली आहे, पण अजूनही कैरीचे तुकडे शिजलेले नाहीयेत, मऊसर झालेले नाहीयेत. तर याला आपल्याला आणखीन पाच ते सहा मिनिटं मध्यम गॅसवरती शिजवण्याची गरज आहे. तर गॅस मध्यम करायचा आणि त्यानंतर कढईवरती आपल्याला झाकण ठेवून मध्यम गॅसवरती कैरीचे तुकडे मऊसर होईस तोपर्यंत आपल्याला शिजू द्यायचे आहेत.
तर हे बघा, पाच ते सहा मिनिटं कढईवरती झाकण ठेवून मध्यम गॅसवरती मी कैरीला चांगलं शिजवून घेतलंय आणि तुम्ही इथे बघू शकता यातलं पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि त्याचबरोबर कैरी देखील मस्त मऊसर अशी शिजलेली आहे. कैरीचा एक तुकडा आपण बोटाने अशा पद्धतीने दाबून जर बघितला तर याचे तीन चार तुकडे झालेले आहेत, म्हणजेच कैरी आपली अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. आता या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे जे कैरीचं मिश्रण आहे याला आपल्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. यातली गरम वाफ निघून गेली, कैरीचं हे मिश्रण थोडंसं थंड झालं की मग आपल्याला हे मिश्रण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये पाणी न घालताच मिक्सरवर फिरून याची दाटसर अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर हे बघा, शिजवून घेतलेले कैरीचे तुकडे पाणी न घालताच मिक्सरवर फिरून याची मी दाटसर अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. यामध्ये कैरीचे तुकडे अजिबात शिल्लक राहिलेले नाहीयेत. छान असं मऊसर याला आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर तयार करून घेतलेली ही कैरीची पेस्ट आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. तर आता शिल्लक राहिलेली कैरी देखील मी अशाच पद्धतीने मिक्सरवर फिरून त्याची बारीक अशी पेस्ट तयार करून घेतेय. तर हे बघा, कैरी मिक्सरवर फिरून घेतली आणि याची स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने मी सगळी कैरी मिक्सरवर फिरून त्याची छान अशी दाटसर पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर कैरीची पेस्ट तयार करून झाली. आता यानंतर आपण पुढची कृती करूयात. आता इथे मी गॅसवर पुन्हा एकदा कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला एक ते सव्वा पळी इतकं तेल घालायचंय. तेल चांगलं गरम झालं की मग आपण यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा इतकी बडीशेप. बडीशेप घातल्यानंतर ती व्यवस्थित तेलामध्ये फुलली गेली की मग यामध्ये आपण घालणार आहोत ही तयार करून घेतलेली कैरीची पेस्ट. कैरीची पेस्ट फोडणीमध्ये घातली. आता या भांड्याला देखील थोडीशी पेस्ट लागलेली आहे, त्यामुळे यामध्ये पाणी घालायचं आणि ते पाणी देखील आपण कढईमध्ये घालून घेऊ. आता यानंतर आपण हे मिश्रण व्यवस्थित हलवून घ्यायचंय, जेणेकरून ते फोडणीमध्ये चांगलं एकजीव होईल. आता तुम्ही यामध्ये कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी थोडंफार पाणी घालू शकता, पण खूप जास्त पाणी यामध्ये घालू नका. तर मी घेतलेलं पाण्याचं प्रमाण योग्य असल्यामुळे इथे मला पाणी घालण्याची गरज लागलेली नाहीये. तर आता ह्या मिश्रणाला आपल्याला खूप जास्त शिजू द्यायचं नाहीये, कारण आपण सुरुवातीलाच कैरीला शिजवून घेतलंय, त्यामुळे अगदी तीन ते चार मिनिटंच आपण याला शिजवणार आहोत. आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचेत, तर त्यासाठी मी यामध्ये अर्धा चमचा धने जिरे पावडर घातली, पाव चमचा गरम मसाला घातला, एक चमचा इतकी काश्मीरी रेड चिली पावडर घातली, ज्यामुळे चटणीला रंग खूप सुरेख येतो पण चटणी खूप जास्त तिखट होत नाही. त्याचबरोबर चटणी चटपटीत व्हावी यासाठी अर्धा चमचा चाट मसाला घातला. यानंतर एक चमचा इतकी मी सुंठ पावडर यामध्ये घातलेली आहे. जर तुमच्याकडे सुंठ पावडर नसेल तर आपण कैरीचे तुकडे जेव्हा पाण्यामध्ये उकळून घेत असतो, शिजून घेत असतो, तेव्हा तुम्ही यामध्ये अर्धा इंच आल्याचा तुकडा घालू शकता.
त्यानंतर मी यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं आणि आता हे सगळे मसाले या मिश्रणामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, चांगले एकजीव करून घ्यायचे आहेत. सगळे मसाले यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता आपल्याला कैरीची चटणी आंबट गोड तिखट चवीची करायची आहे, त्यामुळे मी यामध्ये घालते अर्धा कप इतका गूळ, सोबतच मी यामध्ये घातली अर्धा कप इतकी साखर. तर चटणीला रंग सुरेख यावा याकरता इथे मी अर्धा कप गूळ आणि अर्धा कप साखर वापरलेली आहे. याऐवजी तुम्हाला हवं असेल तर तुम्ही संपूर्ण एक कप गूळ घातला तरी चालेल किंवा एक कपभर साखर इथे वापरली तरीही चालेल. तर आता याला व्यवस्थित मिक्स करून साखर आणि गूळ या मिश्रणामध्ये चांगले आपल्याला विरघळून घ्यायचे आहे. तर हे बघा, आपण यामध्ये घातलेली साखर आणि गूळ एक मिनिटभरातच पूर्णपणे वितळलेला आहे. आता या मिश्रणाला आणखीन एखाद मिनिटभरासाठी आपण शिजवून घेऊ. एक मिनिटभर मध्यम गॅसवरती हे मिश्रण शिजवून घेतल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता या मिश्रणाला आणखीन दाटसरपणा आलेला आहे. मस्त अशी दाटसर कन्सिस्टन्सीची आपली चटणी बनवून तयार झालेली आहे. आता या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर हे बघा, मस्त अशी आंबट गोड तिखट चवीची चटपटीत कैरीची चटणी खाण्यासाठी तयार आहे. ही चटणी थंड झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता आणखीन दाटसर झालेली आहे आणि याला रंग देखील खूप सुरेख आलेला आहे. ही चटणी खायला अगदी मस्त चटपटीत लागते. तुम्ही याला वडापाव सोबत, सँडविच सोबत खाऊ शकता, त्याचबरोबर चपाती, पराठा, थालपीठ सोबत खाऊ शकता. एकदा का ही चटणी तुम्ही अशी बनवली की तुम्ही याला सहा महिने फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि जेव्हा हवं तेव्हा चटणी तुम्ही खाऊ शकता. बनवायला अतिशय सोपी आहे. तर तुम्ही देखील ही मस्त अशी चटपटीत आंबट गोड तिखट चवीची कैरीची चटणी नक्की करून बघा आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.